Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
ठिकाणी धाडी टाकल्या आणि अंमली पदार्थ विकण्याचे अड्डे पकडले. या घटनेचा चिपळूणात खूप गाजावाजा झाला आणि या भयंकर व्यसनाने चिपळूणसारख्या छोट्या शहरात केवढे हातपाय पसरले आहेत याची जाणीव होऊन पालकवर्ग धास्तावला. एरवी ही व्यसनं मोठमोठ्या शहरांमध्ये श्रीमंत लोकांमध्येच आहेत अशी समजूत होती. ज्या पदार्थांच्या व्यसनाने माणसाला एक विशिष्ट प्रकारची नशा, सुस्ती किंवा धुंदी येते त्यांना अंमली पदार्थ असे म्हणतात.
हा व्यसनमुक्त होईल. आणि दुसरीकडे राजकारणातले नेते याला रा जेव्हा निवडणूक येतात तेव्हा खत पाणी घालतात. अहो, तुम्हाला मतदान हवंय म्हणून तुम्ही त्यांना दारू देता, व्यसनातले अनेक पदार्थ देता आणि तेव्हाच कुठेही व्यसनाधीनता वाढत जाते. परंतु आपल्याला असं नाही करायचंय. आपल्याला फक्त एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपला भारत देश हा व्यसनमुक्त करायचा आहे.
की देशाला महासत्ता करण्याची ताकद केवळ युवकांच्या हातातच आहे. युवक हे देशाचे आधारस्तंभ आहेत. देशाला महासत्ता करण्याची ताकद केवळ तरुणांच्या हातातच आहे. परंतु.
देशपांडे सर आणि त्यांच्या पूर्ण मॅनेजमेंट टीमचेही मी आभार मानते की त्यांनी आम्हाला नाश्ता मिळालाय, कुनाफा आणि कटलेट्स, तर ते.
आता आपण ज्या क्षणाची वाट पाहता सगळे, तो निकाल आपल्या परीक्षकांनी जो आपल्याला समोर सादर केलेला आहे. माध्यमिक विभागाचा निकाल पहिले जाहीर करते. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून प्रत्येक जो स्पर्धक पुढे आता नंबर येईल त्याचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. माध्यमिक विभाग तृतीय पारितोषिक जात आहे मधुरा मंगेश पिंगळे. उत्तेजनार्थ आणि तृतीय पारितोषिक मधुरा मंगेश पिंगळे या विद्यार्थिनीचं सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. याच्यानंतरचं पारितोषिक जात आहे द्वितीय पारितोषिक रुद्र योगेश बंडागळे. रुद्र योगेश बंडागळे, खूप छान सादरीकरण केलं होतं. माध्यमिक माध्यमिक विभागाचं प्रथम पारितोषिक, एनी गेसेस? माध्यमिक विभागाचं प्रथम पारितोषिक कुणाला जाईल, तुम्हाला काही आयडिया आहे का? आर्या रामचंद्र नांदिवडेकर.
पांडेकडे आणि त्यांचा मुलगा आणि नांदिवडेकर आणि त्यांचा मुलगा, या दोघांचं पण मी अभिनंदन, चौघांचंही अभिनंदन करतो.
पुढचा आपला विभाग आहे महाविद्यालयीन विभाग. याच्यामध्ये सुद्धा उत्स्फूर्तपणे सर्वांनी भाग घेतला होता. त्याच्यामध्ये द्वितीय पारितोषिक जात आहे भक्ती विश्वनाथ महाडिक, डीपीजे कॉलेज. मला वाटतं ती विद्यार्थिनी आपण अ, अगोदर घेतला तिचं अ, वक्तृत्व स्पर्धामध्ये अगोदर नंबर घेतला होता, तिला बाहेरगावी जायचं होतं.
हा, गेले गेले.
तर मी तिला रिक्वेस्ट केली होती की पांडे सर इथे आहेत, जर तुला पारितोषिक मिळालं तर अ, पांडे सरांकडे आम्ही ते सुपूर्द करू का? तर ती बोली चालेल, तुम्ही पांडे सरांकडे माझं बक्षीस देऊ शकता.
पांडेकर स्पर्धेमध्ये उत्कर्ष असं लोकांना वाटतं.
सिद्धी संतोष चाळके, अभिनंदन सिद्धी. डीपीजे कॉलेजची विद्यार्थिनी आहे. आपण पारितोषिक देणार होतो, तर त्याचं पारितोषिक जात आहे. कोणाला माहिती, सगळ्यांना माहिती असेल तो रिझल्ट काय आहे. प्रथम पारितोषिक जात आहे योगेश बंडागळे.
चिपळूण सिटीझन मुवमेंटच्या वतीनं वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली होती आणि विषय अतिशय चांगले होते. काय वाटतंय, आज कसा प्रतिसाद होता, विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने या ठिकाणी विचार मांडले?
अतिशय सुंदर प्रतिसाद होता आणि आपण पाहतच आहात की वे विविध शाळा कॉलेजमधून विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अतिशय शॉर्ट पिरियडमध्ये हा हा सगळा आमचा संदेश गेला होता, परंतु चांगल्या प्रकारे ह्या लोकांनी सहभाग घेतला, आपली मतं मांडली, भूमिका मांडली, छान विचार मांडले. त्यामुळे आम्हालासुद्धा एक चांगलं समाधान लाभतं आहे की आम्ही ह्या स्पर्धा घेतल्या आहेत. यानंतरही आम्ही चांगल्या प्रकारे मोठ्या राज्यस्तरीय स्पर्धा घेण्याचा आमचा मानस आहे, पण त्यासाठी आम्ही एक लवकरच बैठक घेणार आहोत. परंतु या स्पर्धांमधून मुलांपर्यंत काय पोहोचलं, जे आम्ही या अगोदर आम्ही चळवळ राबवली होती ड्रग्सच्या विरोधात, ड्रग्ज ॲडिक्शनच्या विरोधात, जवळजवळ सात हजार मुलांना आपण प्रशिक्षण दिलं होतं. विविध शाळांमध्ये आम्ही भेटी दिल्या होत्या, प्रशिक्षण दिलं, अवेअरनेस प्रोग्राम आयोजित केला होता. तर तो कुठ किती खोलवर गेला आहे, कुठपर्यंत गेला आहे, हे सगळं तपासून पाहायचं पण होतं आम्हाला. आणि सव्वीस जून हा जो drug addiction national international day आहे, त्या निमित्तानं सुद्धा आम्हाला काही कार्यक्रम करायचा होता. ही तिसरी ॲक्टिव्हिटी आमची. तर मला खूप समाधान आहे, आमच्या सर्व टीमला समाधान आहे की एक चांग चांगल्या पद्धतीने हे कार्यक्रमाचं आम्हाला नियोजन करता आलं.
आता भविष्यात तुम्हाला काय वाटतं की ही चळवळ आधी किती ताकदीनं पुढे जाईल?
सध्या पोलिसांचं आम्हाला सहकार्य आहे, अजूनही पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर काम केलं पाहिजे. परंतु कोकणामध्ये पहिल्यांदाच चिपळूणकर नागरिक म्हणजे नागरिकांनी एकत्र येऊन जी मुवमेंट राबवली तीच सिटीजन मुवमेंट आहे आणि त्यांनी पुढाकार घेऊन ही मुवमेंट राबवली. ह्याचं ह्याचं उदाहरण संपूर्ण कोकणामध्ये गेलं आहे. सिंधुदुर्गसारख्या डिस्ट्रिक्टमध्ये कलेक्टरनी स्वतःहून आदेश काढलेत. रत्नागिरीसुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी या प्रकारे अंमलबजावणी होते. तुम्ही आता बघताय महाराष्ट्रामध्ये नाशिक, पुणे हे ड्रग्ज ॲडिक्शनचं मोठं सेंटर बनत आहे आणि या पार्श्वभूमीवर काहीतरी गंभीरपणे केलं पाहिजे म्हणून आम्ही ही स्टेप घेतली. परंतु याच्याही पुढे आम्ही जाऊन काही पोलिसांच्या बरोबर जाऊनसुद्धा आणि काही एकत्रित काही करता येईल का या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू.
विद्यार्थी म्हणून प्रथम क्रमांक पटकावलेला आहेस. या विषयाबद्दल तुला आज किती चांगल्या पद्धतीने माहिती झाली किंवा याचा फायदा तू इतर मुलांना कसा करून देशील?
मला असं वाटतं की एक विद्यार्थी म्हणून किंवा एक तरुण म्हणून किंवा या समाजाचा एक नागरिक म्हणून आपल्याला व्यसन आणि व्यसनाधीनतेचे दुष्परिणाम जाणून घेऊन ते इतरांनाही समजवायला हवं. व्यसन हव हवं आहे तर ते आपल्याला कलेचं व्यसन असायला हवं आणि या वयामध्ये म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये भरकटण्याचं प्रमाण जे जास्ती वाढतं, तर मला असं वाटतं कला, शिक्षण, वाचन या गोष्टी आपण आत्मसात करायला हव्या, जेणेकरून आपल्याला वि वैचारिकदृष्ट्या प्रगल्भता लाभेल आणि परिणामी समाजाचा त्याचबरोबर देशाचाही विकास होईल.
अ, योगेशजी, अभिनंदन. तुम्ही आज या ठिकाणी खुल्या गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि एक चांगला आदर्श इतरांना सुद्धा घालून दिला आहे. काय वाटतं आजच्या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्यानंतर नेमकं तुम्हाला याच्यातून काय प्राप्त झालं?
तर खऱ्या अर्थानं आपण बघितलं जर चिपळूण सिटीजन मुवमेंटचा जो उद्देश होता तो खऱ्या अर्थानं कुठेतरी सफल झालेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. कारण हे वय जे आहे की महाविद्यालयीन वय असेल किंवा शालेय जीवनातलं जे वय असेल तेच कुठेतरी तुम्हाला कुठेतरी व्यसनाकडे तुम्हाला कुठेतरी प्रवृत्त करणारं असं वय असतं. आणि त्याच कोवळ्या वयात मुलांना जर व्यसनाचे दुष्परिणाम जर कळले तर त्यातून एक चांगली पिढी घडेल असं मला वाटतं. आणि हाच हेतू होता आणि तो खऱ्या अर्थानं सफल झाला असं वाटतं.
आणि त्याचं महत्त्वाचं कारण तुम्हाला दोन पुस्तकं मला सुचवायची आहेत. म्हणजे इथे जे कार्यकर्ते जमलेले आहेत ते आणि जे विद्यार्थी आहेत ते, तर हा जो विषय आहे व्यसन, व्यसनाधीनता, या विषयाशी संबंधित डॉक्टर अनिल अवचट यांची दोन पुस्तकं अतिशय महत्त्वाची आहेत. एक म्हणजे गर्द, गर्द नावाचं अवचटांचं पुस्तक आहे आणि जवळपास ते चाळीस वर्षांपूर्वीचं पुस्तक असेल. हे चाळीस वर्षांपूर्वी विशेषतः शहरांमध्ये हा प्रश्न किती भीषण होता आणि तिथल्या झोपडपट्ट्यांमध्ये आणि उच्चभ्रू वर्गांमध्ये वर्गामध्ये सुद्धा, त्यावरचं ते पुस्तक आहे अवचटांचं. कारण डॉक्टर अनिल अवचट स्वतः डॉक्टर होते आणि लेखक होते, सामाजिक कार्यकर्ते होते. आणि दुसरं त्यांचं महत्त्वाचं पुस्तक आहे ते म्हणजे मुक्तांगणची गोष्ट. मुक्तांगणची गोष्ट हे जे पुस्तक आहे हे डॉक्टर अवचटांनी, ते समाजवादी लेखक होते, विचारवंत होते, पु ल देशपांडेंनी दिलेल्या देणगीतून त्यांनी मुक्तांगण ही संस्था सुरू केली आणि व्यसनाधीन लोकांना व्यसनापासून मुक्त करण्यासाठी ती संस्था सुरू झाली आणि त्या संस्थेला पण आता जवळजवळ चाळीस वर्ष झाली. पुण्यामध्ये येरवडा इथे ती संस्था आहे आणि जे व्यसनमुक्त झालेले आहेत असे अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करतात. डॉक्टर अवचट आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर सुनंदा अवचट हे पूर्वी तिथं काम करायचे. आता दोघांचंही निधन झालेलं आहे, पण अवचट डॉक्टरांच्या ज्या दोन कन्या आहेत त्या ठिकाणी त्या काम करतात. आणि मुक्तांगणची गोष्ट हे सुद्धा पुस्तक अतिशय वाचण्यासारखं आहे. ती संस्था पण कशी उभी केली आणि व्यसनातून ती माणसं कशी बाहेर पडतात त्याची ती गोष्ट आहे. आणि ज्यां दुर्दैवानं ज्यांच्या घरामध्ये असा कोणतरी व्यसनाच्या आहारी गेलेला असेल त्यांनी ते पुस्तक वाचावं आणि सर्वांनीच या विषया या विषयासंबंधी ज्यांना आस्था आहे त्या सर्वांनीच ते पुस्तक वाचावं अशी माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. आणि तो परीक्षक म्हणून मला काय वाटलं तर अतिशय समाधानकारक असा सगळ्यांचा परफॉर्मन्स होता. दोन तीन विद्यार्थी थोडे अडखळले ते स्वाभाविक आहे, फक्त त्यामध्ये त्रुटी कोठ्या कोणत्या होत्या ते सुद्धा सर सांगतील, आम्ही त्याविषयी बोललो थोडं. काय होतं की आपण विद्यार्थ्यांना शिक्षक भाषण लिहून देतो किंवा पालक भाषण लिहून देतात आणि त्यामध्ये मग पुनरुक्ती होते किंवा काही वेळेला विद्यार्थी ते पुस्तकातलं भाषण देतात, तिथे सुद्धा पुन्हा ते जाणवतं की ते पुस्तकातलं उतरलेलं आहे आणि त्यामध्ये साम्य असतं अनेकांच्या बोलण्यामध्ये. तरीही तुम्ही फार चांगलं बोललात आणि तुमच्या वयाचा विचार केला तर ते अतिशय समाधानकारक होतं. आणि छोटे छोटे विद्यार्थी पाचवीतला आठवीपासून पुढचे विद्यार्थी आहेत तिथे, पण आठवीतल्या विद्यार्थ्यांना एखाद्या विषयाची तयारी करणं आणि इथं येणं आणि बोलणं ही गोष्ट सोपी नाही. मी मी जेव्हा तुमच्या एवढा होतो ना तेव्हा आम्हाला ते ते धारिष्ट्य नव्हतं, तेव्हा सभाडीटपणा येणं आणि यामध्ये कसं आहे तुम्ही पाठांतर करता ते आवश्यकच आहे, पण आपण ते जेव्हा मांडत असतो तेव्हा ते आपण पाठांतर केलंय असं जाणवता कामा नये आणि आपण उत्स्फूर्तपणे बोलतोय यासाठी मग तुमचा स्पीड थोडा बोलण्याचा कमी व्हायला हवा. तेव्हा आम्ही समाधानी आहोत, अतिशय चांगलं बोललो. आणि ज्यांना ज्यांचे नंबर आम्ही काढलेले आहेत ते नंबर आणि ज्यांचे आले नाहीत त्यांच्यामध्ये फारसं अंतर नाही, एक दोन मार्कांचं अंतर आहे. त्यामुळं आणि आम्हाला सांगितलं गेलं की माध्यमिक गटामध्ये तीन बक्षिसं काढायची, महाविद्यालयीन गटामध्ये दोन बक्षिसं काढायची आणि खुल्या गटामध्ये एक बक्षीस काढायचं, त्याप्रमाणे तीन दोन एक अशी ती बक्षिसं काढलेली आहेत. कारण शेवटी कुठेतरी आपल्याला बंधन घालावं लागतं, पण ज्यांना ते बक्षीस मिळालं नाही त्यांनी नाउमेद न होता तुम्ही कुठेही कमी पडला नाही, फक्त एका दुसऱ्या मार्काचा फरक आहे हे लक्षात घ्या. धन्यवाद.